नमस्कार. लाईव्ह मराठी प्रस्तुत रंग आयुष्याचे या कार्यक्रमामध्ये आपला सर्वांचं सहर्ष स्वागत. मी राहुल कुलकर्णी. मागच्या वेळी आपल्या सर्व श्रोत्यांशी मी संवाद साधला होता. आज थोड्याशा कार्यक्रमाची सुरुवात करताना मी पत्रिका हा विषय घेऊन आज आपल्यासमोर येतोय. पत्रिका म्हणजे काय? काय होतं की आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा तो प्रत्येक ग्रह एका विशिष्ट राशीत असतो. त्या एकत्रित ग्रहस्थितीचा, प्रत्येक रास एका विशिष्ट राशीत असण्याचा एक स्क्रीनशॉट म्हणू आपण आजच्या भाषेमध्ये, म्हणजे ती आपली पत्रिका. ही पत्रिका घेऊन आपल्याला आयुष्यभर पुढे जायचं असतं, आयुष्य जगायचं असतं. त्या पत्रिकेच्या ग्रहस्थितीचा मानसिकरित्या कसा प्रभाव आपल्यावर पडतो, त्यातनं जी विचारधारा आपण निर्माण करतो, जे विचार आपल्यात येतात, ते विचार का येतात, कशामुळे येतात, ती मानसिकता का तयार होते, याचा अतिशय अभ्यासपूर्ण आलेख मी तुमच्यापुढे मांडीन. त्याचा फायदा तुम्हाला असा होईल की आपण जो विचार करतो तो विचार कशामुळे आहे, तो बरोबर आहे का चुकीचा आहे, आपली मानसिकता अशी का, याचं उत्तर त्या पत्रिकेतल्या ग्रहस्थितीमुळे मिळतं. ती ग्रहस्थिती मी तुम्हाला समजावून सांगेन. हे नक्की 12 स्थानांना बनलेली असते पत्रिका. पत्रिकेतल्या प्रत्येक स्थानात एक रास असते आणि त्या राशींमध्ये विविध ग्रह असतात, एकत्र किंवा वेगवेगळे. त्या ग्रहांचा परिणाम आपल्या मानसिकतेवर होत असतो. लक्षात घ्या मित्रांनो, आपण मानसिकतेचे गुलाम आहोत. प्रत्येकाची एक मानसिकता आहे. मी असं म्हणेन की या जगाची जेवढी लोकसंख्या आहे तेवढ्या मानसिकता आहे. मानसिकतेचे असंख्य नमुने आपल्याला बघायला मिळतात. वैयक्तिक आयुष्यामध्ये, कौटुंबिक आयुष्यामध्ये, सामाजिक आयुष्यामध्ये, व्यावसायिक जीवनामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या मानसिकतेला सामोरं जावं लागतं. प्रश्न निर्माण होतात ते सुद्धा मानसिकतेमुळं. त्या मानसिकतेचा अभ्यास आपण पत्रिकेच्या माध्यमातून करू. सांगता सांगता बऱ्याच गोष्टी तुम्हाला वाटतील की नाही, अरे हो, याच्यामुळे असं होतं, याच्यामुळे असं होतं. त्या पत्रिकेतल्या ग्रहस्थितीचा अभ्यास मी तुम्हाला करून देईन. सोप्या आणि अत्यंत सुटसुटीत भाषेत हा आलेख, हा लेखाजोखा मी तुमच्यासमोर मांडीन आणि पत्रिकेतली ग्रहस्थिती तुम्हाला समजावून सांगेन. धन्यवाद.